गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे पंच्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध एकादशी, रविवार, दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक सहा सात एकोणीसशे एक्क्याण्णव, अनुक्रम क्रमांक एकशे एक. या दिवशी परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. क्रमिक पुस्तकांच्या शिक्षणाने मनुष्य संस्कारक्षम होऊ शकेल का, या प्रश्नाचे खुलासेवार उत्तर देताना परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, माझ्या लहानपणी घडलेली हकीकत सांगतो. जास्त शिक्षण घेतलेली एक व्यक्ती इतरांशी फारच तुसडेपणाने वागत होती. ह्याच्या घरी कोणाचेही जाणे येणे नव्हते. एके दिवशी ती व्यक्ती वारली. बाहेरच्या लोकांना कळलेच नाही. दिवसभर प्रेत घरात पडून राहिले. कोणीही मदतीला गेले नाही. शेवटी घरातील लोकांनी आजूबाजूच्या लोकांची हात जोडून माफी मागितली व विनंती केल्यावरून कशीबशी चार माणसं गोळा झाली व प्रेत स्मशानात नेले. नगरमध्ये असेच एक अतिशहाणे प्रोफेसर आहेत. ते शेजाऱ्या पाजाऱ्यांशी संबंध ठेवत नाहीत, कोणाशी बोलत नाहीत, स्वतःला फार शहाणे समजतात. एके दिवशी त्यांचे वडील वारले, पण तिथे कोणी गेले नाही. दिवसभर घरात प्रेत तसेच पडून होते. शेवटी संध्याकाळी चार सहा माणसे प्रत्येकी पंधरा रुपये देऊन गोळा करून आणली व प्रेत स्मशानात न्यावे लागले. काय ह्या अतिशिक्षणाचा उपयोग? महत् प्रयासाने मिळालेला मनुष्य जन्म अशा रीतीने वाया घालवू नका. आपण आपल्या जीवनात नेहमी हसत खेळत असावे. कशासाठी गंभीर व एकलकोंड्याप्रमाणे वागावे? जीवनात आनंदी राहून आपली आध्यात्मिक उन्नती कशी करता येईल, देवाच्या कार्याकडे अधिक लक्ष कसे देता येईल हे बघा. हेच तुम्हाला जीवनात तारून नेईल. पुढील प्रश्न आहे, आजकाल नैसर्गिक प्रसूतीची वाट न पाहता ताबडतोब शस्त्रक्रिया करवितात, हे योग्य आहे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की प्रसूतीच्या वेळी जर मूल आडवं आलं असेल किंवा गर्भातच मृत झालं असेल, अशा वेळी एखादी तातडीची गरज असेल तर शस्त्रक्रिया करणे आवश्यक आहे. इतर वेळी नैसर्गिकच प्रसूती झाली पाहिजे. आजकाल विज्ञान शाखेमध्ये नवीन शोध लागतात, ही चांगली प्रगती आहे. परंतु ज्या शोधामुळे नैसर्गिक गुण जाणार असतील ते शोध वाईटच समजावेत.
मुलगी गरोदर झाल्यापासून डॉक्टर तिला विश्रांतीचा सल्ला देतात, हे योग्य नाही. आमचे म्हणणे असे आहे की ह्या काळात शरीराला काहीतरी श्रम पडतील असे काम करावे. कमीत कमी पायी फिरायला जाऊन शरीराचे स्नायू मोकळे करावेत, म्हणजे नैसर्गिक प्रसूतीला त्रास होत नाही. सध्या लोभीपणा फार वाढला आहे. मुलीला नऊ महिने पूर्ण झाले की डॉक्टर ताबडतोब शस्त्रक्रिया करायला सांगतात. जर आई बापाने ऐकले नाही तर वर भीती दाखवतात की मुलीच्या आयुष्याला धोका आहे, नंतर तुम्ही जाणे व तुमचे नशीब जाणे असे सांगितल्यावर आईबाप कोणताही धोका पत्करायला तयार होत नाहीत, ताबडतोब ऑपरेशनची परवानगी देतात. नैसर्गिक प्रसूतीमध्ये आईला व बाळाला जी स्वस्थता येते ती शस्त्रक्रियेमध्ये नसते. शस्त्रक्रिया म्हटले की बाळाला सक्तीने ओढून बाहेर काढणे होय. अशा प्रसूतीने जन्माला आलेल्या बाळामध्ये पुष्कळ वेळा व्यंग राहते. मुले अर्धवट अपंग जन्माला येतात. हे धोके डॉक्टरांच्या लक्षात येत नाहीत. जसे गाडीत बसल्यावर मर्यादेपेक्षा जास्त वेग वाढवला तर मृत्यूला सामोरे गेल्यासारखे ठरते. त्यावेळी वेगावर नियंत्रण ठेवणं आपलं काम आहे.
ह्यामुळे मुक्कामावर पोहोचायला वेळ लागेल इतकेच. तसेच नैसर्गिक प्रसूतीचे आहे.
पण डॉक्टर मात्र जेवढी वाट पाहायला पाहिजे तेवढी पाहत नाहीत. मुलगी धडधाकट असते, प्रसूती होईपर्यंत व्यवस्थित बोलते, मग शस्त्रक्रियेची घाई कशाला? शस्त्रक्रियेने डॉक्टरचे व हॉस्पिटलमध्ये पेशंट राहिल्याने बिल वाढते, म्हणून ते ताबडतोब शस्त्रक्रियेचा सल्ला देतात. डॉक्टरांना मृत्यूवर विजय मिळवता येत नाही, परंतु नैसर्गिक प्रसूती होईपर्यंत थांबायला हरकत नाही, हे मी धर्मशास्त्राच्या आधारावर बोलतो. यात विनाकारण डॉक्टरावर टीका करण्याचा उद्देश नाही. पुढील प्रश्न आहे, विज्ञान युगातही कुलधर्म, कुलाचार ह्यासारख्या रूढी पाळाव्यात का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की पूर्वीपासून ज्या रूढी चालत आलेल्या आहेत त्या अवश्य पाळाव्यात.
त्यात खंड करू नये.
ह्या रूढींमुळे आपल्या पूर्वजांना सौख्य मिळालेले असते व आपल्यालाही मिळत आहे, हे आपल्याला कळत नाही. ज्या लोकांनी सुधारणेच्या नावाखाली या रूढी पाळणे बंद केले त्यांना काही वर्षानंतर त्रास झाला, हे तुम्हाला माहिती असेल. हिंदूंच्या प्रत्येक वर्णात प्रत्येक घराण्याला वैयक्तिक दोन देवतांची पूजा करावी लागते, एक कुलस्वामीची व दुसरे कुलस्वामिनीची. कुलस्वामिनीचे नाव काही असेल, परंतु बहुतेक ती जगदंबाच असते. जेजुरीचा खंडोबा हे पुष्कळ लोकांचे कुलदैवत आहे.
तसेच क्षत्रिय समाजाचेही आहे. तिथे हळद उधळण्याची पद्धत आहे, असे का?
एका भक्ताने विचारले तर पूर्वी औषधे नव्हते. लढाईमध्ये जखमी झाल्यावर हळद लावून वर कापड गुंडाळण्याची पद्धत होती, त्यामुळे जखमा लवकर बऱ्या होत.
श्रीकृष्ण घराण्यात शिव हे कुलदैवत आहे. रामाच्या घरात शिव हे कुलदैवत आहे. लंकेला जाण्यापूर्वी रामरायाने सेतू बांधण्याच्या वेळी रामेश्वर इथे शिवाचे लिंग स्थापन केले, म्हणजे कुलस्वामीची स्थापना केली. त्याची देवपूजा करून आशीर्वाद घेऊन पुढे लंकेवर चढाई केली. दैत्यांना देखील कुलदैवत असते. रावणाचे शिव हे कुलदैवत होते, तर हिरण्यकश्यपूचे विष्णू हे कुलदैवत होते. आद्य शंकराचार्यांचे कुलदैवत श्रीकृष्ण होते. काही लोकांना अज्ञानामुळे त्यांचे कुलदैवत माहिती नसते. या गोष्टी एखाद्या वेळेस पुरुषांच्या लक्षात नसतील. जेव्हा आमच्याकडे पती पत्नी दोघे काही विचारायला येतात तेव्हा मी विचारतो की तुमचे कुलस्वामी व कुलस्वामिनी कोण आहेत? नवरा वेगळे सांगतो व बायको वेगळे सांगते. इतके त्यांचे अज्ञान असते. माझ्या समोरच वादावादीला सुरुवात होते. घरी जाऊन त्याचे पर्यवसान भांडणात होते. कोणत्याही घराण्यात जिवंत स्त्री किंवा पुरुष कुलदेव किंवा कुलदेवता असू शकत नाही. कुलदेव व कुलदेवी या शक्ती स्वरूपात मानलेल्या आहेत. कुळाचे रक्षण व वृद्धी करण्यासाठी त्यांची पूजा केली जाते. मुसलमानात देखील कुलदैवत मानण्याची पद्धत आहे. कोणाचे कुलदैवत पीर असेल तर कोणाचे आणखीन काही. कुलदेव व कुलदेवीची पूजा व सेवा ही परंपरा चालूच ठेवावी लागते. जर खंडित झाली तर इतके हाल होतात की विचारू नका. ह्याचे एक उदाहरण देतो. एका भक्ताला दुसरा मुलगा झाला. हा मुलगा मोठा झाला, परंतु त्याला बोलता येईना. डॉक्टरांना दाखवले. डॉक्टरी शास्त्राप्रमाणे कुठेही दोष नव्हता. नंतर त्या भक्ताला एकदम आठवलं की मुलाच्या जन्मानंतर कुलदेव व कुलस्वामिनीचे पाया पडून सेवा करायचे राहून गेले आहे. दुसऱ्या दिवशी तिथे जाऊन देवदेवतांच्या पाया पडून आले. दोन चार दिवसांनी मुका मुलगा आपोआप बोलायला लागला. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. याच प्रश्नाच्या खुलासेवार उत्तराच्या पुढील भागासाठी उद्या भेटूया सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.